वर्ष बदलू दे, तुमचे नशीब चमकू दे. तुमच्या घरात आनंदाचा दिवा तेवत राहो. प्रत्येक स्वप्न सत्यात येवो. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदाने जावो. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवराज संगपाळ साहेब, शिवमहिमा कन्स्ट्रक्शन, कसबा वाळवे, शेतकरी सेना विभाग प्रमुख, कसबा वाळवे पंचायत समिती, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात थोरला दवाखाना म्हणून ओळख असलेल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय CPR रुग्णालयातील हृदय शस्त्रक्रिया विभागात नुकतीच गुंतागुंतीची फुफ्फुस शस्त्रक्रिया करून रुग्णास जीवदान देण्यात आले आहे. ही शस्त्रक्रिया भारतातील पहिलीच असल्याची माहिती हृदयशस्त्र विशारद डॉक्टर किशोर देवरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर भूपेंद्र पाटील व त्यांच्या पथकाचे मोलाचे मार्गदर्शन लाभल्याचेही त्यांनी सांगितले. दिनांक 30/11/2025 रोजी सोहम मालवे, वय 30 वर्ष, यांना अत्यंत चिंताजनक अवस्थेत CPR हृदय शस्त्रक्रिया विभागात दाखल करण्यात आले. त्यांचा अपघात झालेला असून त्यांच्या उजव्या फुफ्फुसाची श्वासनलिका पूर्णपणे तुटली होती. त्यामुळे रुग्णास श्वास घेणे शक्य नव्हते. खाजगी रुग्णालयामध्ये त्यावर तात्पुरते उपचार करून त्यांना पुणे अथवा मुंबईत जाण्याचा सल्ला दिला होता. यातील सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे श्वासनलिकाच तुटल्याने रुग्णास व्हेंटिलेटरवर घेणे अथवा भूल देणे शक्य नव्हते. भूल दिल्याशिवाय कुठलीही शस्त्रक्रिया करणे शक्य नसल्याने व रुग्णाचे ऑक्सिजनचे प्रमाण अवघे 30% असल्याने वेगळ्या प्रकारे शस्त्रक्रिया करणे आवश्यक होते. त्यामुळे हृदयशस्त्र विशारद डॉक्टर किशोर देवरे यांनी शस्त्रक्रियेसाठी हार्ट लंग मशीनचा वापर केला. पेशंटला जागेपणीच विशिष्ट तंत्रज्ञान वापरून पेशंटला प्रथम हार्ट लंग मशीनवर घेण्यात आले. त्यामुळे श्वासनलिका सुरक्षित झाली. त्यानंतर रुग्णाची छाती उघडून तुटलेली श्वासनलिका, आजूबाजूच्या रक्तवाहिन्या यांनी शस्त्रक्रिया करण्यात आली. तुटलेली श्वासनलिका विशिष्ट प्रकारचे धागे वापरून शिवण्यात आली. त्यानंतर रुग्णास व्हेंटिलेटरवर घेणे शक्य झाले. त्यानंतर हार्ट लंग मशीनवरून रुग्णास काढण्यात आले. 2 दिवस व्हेंटिलेटरवर राहिल्यानंतर रुग्ण स्वतः श्वास घेऊ लागला. साधारण 15 दिवसांनी रुग्णास घरी सोडण्यात आले. अशा प्रकारे हृदय शस्त्रक्रिया विभागात करण्यात आलेली ही शस्त्रक्रिया भारतातील पहिलीच यशस्वी शस्त्रक्रिया आहे. या शस्त्रक्रियेसाठी अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर माजिद मुल्ला, भूलतज्ज्ञ doctor Hemlata Desai, doctor Sandeep Mohite, doctor Pallavi Pawar, staff Deepali Jadhav, staff Rekha Patil, perfusionist Arun Patil, Roger Kadam, Vinod Pawar, Abhijit Samudre, Amol brother, Nitin Phopalkar brother, Sachin Jathar, Nilesh Kamble यांचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दिनांक 30/11/2025 रोजी सोहन मालवे, 30 वर्ष वय, हे अपघातग्रस्त होऊन अत्यंत चिंताजनक अवस्थेत CPR हृदयशस्त्र विभागात दाखल करण्यात आले होते. त्यांचा इन्व्हेस्टिगेशन्स केल्यावरती त्यांच्या उजव्या फुफ्फुसाची श्वासनलिका, जी मुख्य श्वासनलिका आहे, ती पूर्णपणे तुटली होती आणि उजव्या साईडचं फुफ्फुस हे पूर्णपणे अलग झाले होते. त्यामुळे त्यांना श्वास घेण्यास पूर्ण त्रास होत असून त्यांचे सॅच्युरेशन ऑक्सिजनचं प्रमाण हे अवघे 30% शिल्लक राहिले होते. त्यांना सगळ्यात महत्त्वाची अडचण होती की ऑपरेशन करणं गरजेचं होतं, परंतु ऑपरेशन करायचं म्हटलं की पेशंटला व्हेंटिलेटरवर घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. परंतु श्वासनलिकाच तुटली असल्यामुळे पेशंटला व्हेंटिलेटरवर घेणे आणि व्हेंटिलेटर घेऊन भूल देणे हे काही शक्य नव्हतं. म्हणून शेवटी, कारण त्याला इंट्युबेट करण्याचा प्रयत्न केला असता पेशंट आणखीनच खराब झाला होता. म्हणून शेवटी त्यावरती उपाय म्हणून आम्ही त्यांना हार्टलंग मशीनचा वापर करण्याचे ठरवले. परंतु हार्टलंग मशीनचा वापर करण्यासाठी देखील पेशंटला भूल देणे आणि व्हेंटिलेटरवर घेणं गरजेचे असते. ह्या प्रसंगी ते शक्यच नव्हतं. म्हणून शेवटी आम्ही वेगळे टेक्निक म्हणजे फिमोरोफेमोरल बायपास असा एक नवीन टेक्निक वापरली आणि त्याच्यामध्ये आधी फिमोरोफेमोरल बायपास करून पेशंटला जागेपणीच हार्टलंग मशीनवर घेतले. त्यानंतर मग हार्टलंग मशीनवर घेतल्यावरती त्यांना रक्तावाटे भूल देण्यात आली, कारण श्वासनलिकेवाटे भूल देणे शक्यच नव्हते. त्यानंतर त्यांचे उजव्या साईडने थोरॅकोटॉमी म्हणजे छाती उघडून त्यांचे जे तुटलेले ब्रॉन्कस किंवा फुफ्फुसाची श्वासनलिका जी आहे ती, बाजूच्या रक्तवाहिन्या यांच्या सगळ्यांचं रिपेअर करण्यात आलं आणि मग त्यानंतर पेशंटना व्हेंटिलेटर घेण्यात आलं आणि मग त्यांना व्हेंटिलेटरनं नंतर 2 दिवसानंतर व्हेंटिलेटरनं काढून वगैरे ते पेशंट ठीक झाले. हे अशा प्रकारे हार्टलंग मशीनचा वापर करून केलेली ही भारतातली पहिलीच शस्त्रक्रिया आहे त्यामध्ये आणि पेशंटला जणू पुनर्जन्मच मिळाला आहे. CPR रुग्णालयामध्ये या सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, अत्याधुनिक प्रकारच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होत आहेत. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.